गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, समीर रावांचं नाव घेते, समीर रावांचं नाव घेते मी माझ्या मनात कोरलं.
हा, समीर रावांचं नाव घेते मी माझ्या मनात कोरलं.
समीर रावांचं नाव मी माझं नाव माझ्या.
समीर रावांचं नाव माझ्या मनात कोरलं, माझ्या नाही तुमच्या लोकांना याचा संशय आहे. Thank you. तुमचं नाव?
Manisha. Yes.
Yes, okay, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे संपूर्ण आमच्या लाडक्या वहिनीसाठी. आणि उखाणा
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अमररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
खडे पुढे. Thank you.
I am not married.
हे चांगलं आहे की नाव घ्यायचा कुठानाच नको आहे का नाही, पण नाव घेऊ शकता, मी शिकवतो तुम्हाला.
Yes.
सुंदरसा केक
मला खायला आवडतो सुंदरसा केक.
आणि मी आहे कुणाची लेक?
आणि मी आहे माझ्या आईची लेक. <laughs>
हे लय शॉर्टकट शाळा ह्यांची, माझ्या आई बाबाचं सुद्धा नाव नाही लावायचं. Thank you वहिनी. आपलं नाव? कॉमेडी होईल, मनोरंजन होईल, कृपया राग येऊ देऊ नका. आणि ज्या वहिनींना जास्त राग येईल त्या कृपया स्वतःच्या घरी जाऊन जेवण करा. ओके, आता वहिनी आलेल्या आहेत, तुमचा जास्त वेळ न घेता हा सुंदरसा कार्यक्रम आपण सुरू करतोय. गणरायाच्या वंदनाने आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थित मान्यवरांच्या मळ्यात मळ्यात तळ्यात हिरवी साडी भाऊजींचा home minister. Ready, magic start. Thank you. Thank you. Thank you. किती वहिनीला घाई आहे, एका दणक्यात सगळ्या गोळा केल्या. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे, कारण या सर्व बारा वहिनीपैकी पाच वहिनी जिंकणार आहेत फायनलसाठी. आणि माहित नाही कोणाच्या नशिबामध्ये काय आहे ते आपण मोजणार आहे. आणि हॅलो, या रांगेत समोर येऊन उभं राहायचंय, पटकन आहे तसं सरळ रांगेत येऊन उभं राहायचंय.